तीस सुटला आणि अडतीस मध्ये लढतीला सुरुवात झाली. ही शर्यत आहे आणि शर्यत म्हणली की हार आणि जीत होत असते. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? बाजी कुणी मारली? लढत झाली.
चेअरमन चेअरमन आपण जरा स्टेजवर या.
मावजा बैलाचे मालक अप्पा माने यांच्या या ठिकाणी समालोचन करण्यासाठी पाचशेचं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक एकोणचाळीसच्या गाडी मालकाने गाड्या लावून घ्या. एक होती श्री स्वामी समर्थ प्रसन्न कुमार ईश्वरी प्रदीप चव्हाण मरढे, दोन होती ज्योतिर्वसन शिवान साबळे वडूत, तीन होती बिल्लेश्वर राजवीर कदम कळंबी कोरेगाव, चार होती कुमारी ध्रुव प्रकाश जाधव शंभू ग्रुप भाडे, पाच होती श्री महालक्ष्मी सावकार ग्रुप गोगावलेवाडी, सहा होती परवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी कुमारी तनिष्का बाळासेठ गायकर गोरिवली कल्याण, तास क्रमांक सात वरी पैलवान विराट नानासाहेब पिसे मामाचे जुगलबंदी पदारवाडी मादाबुवा भाकरवाडी, आठ वती मानायदेव प्रसन्न कळंबे, नऊ वती जरंडे जयसन माजी जिल्हा परिषद सदस्य सातारा सौभाग्यवती जयश्रीताई बाळासाहेब फाळके सातारा पाडी आणि दहा वती वर्णासन्न शंभू फॅन्स क्लब आजापूर. हा गाडी क्रमांक या मैदानाचा एकोणचाळीस लावून घ्या आणि गाड्या सोडा.